नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दररोज मंदिरात जाण्याचे व्यक्तीच्या जीवनात अनेक आमूलाग्र बदल होतात, जीवनात अनेक लाभ होतात. प्रतिदिन पूजा केल्याने मिळतात हे 36 लाभ. दररोज मंदिरात जाण्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक आमूलाग्र बदल होतात. मंदिरात जाण्याचा एक नव्हे तर अनेक लाभ आहेत. तसेच दररोज पूजा केल्याने व्यक्तीला हे 36 लाभ मिळतात. अनेकदा असे पाहण्यात आले आहे की लोक दररोज मंदिरात जाणे पसंत करतात. काही जण आपल्या मनाला शांत करण्यासाठी तर काही देवाची पूजा करण्यासाठी जातात. लक्षात घ्या, मंदिर याचा अर्थ असा होतो की मनापासून दूर असलेले स्थान. अशा वेळी काही वेळ डोळे बंद करून मौन पाळणे अत्यंत लाभदायक ठरते. लोक मंदिरामागे लपलेले विज्ञान आणि अध्यात्म जाणत नाहीत. सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाही. अशा वेळी लोकांनी आपल्या घरातच एक छोटंसं मंदिर तयार केलं आहे. बहुतांश लोक देवाला आठवण्याव्यतिरिक्त पूजापाठ देखील याच छोट्या मंदिरात करतात. घरात मंदिर असणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहतो. मंदिरामुळे केवळ आध्यात्मिक लाभ नाही तर आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहे. अनेक लोकांना या लाभाबद्दल माहीत नसते, पण मंदिरात जाण्यामुळे एक नव्हे तर अनेक फायदे होतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. 1. जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनांपासून वाचू शकता ज्या अचानक घडतात, जसे की अपघात, हत्या, आत्महत्या यासारखी नकारात्मकता तुमच्या आयुष्यात दूर राहील. 2. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात भरभरून सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असते, ज्यामुळे त्याच्याजवळ नकारात्मकता ऊर्जा येत नाही. भूत, पिशाच किंवा प्रेत यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाहीत. मंदिरात जाणाऱ्या व्यक्ती निर्भय जीवन जगतात. 3. जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्याही प्रकारचा ग्रह आणि नक्षत्राचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रहबाधांपासून आपण मुक्त राहतो. मंगळ दोष, शनी किंवा इतर कोणत्याही ग्रहाची बाधा, 3.5, साडेसाती किंवा राहूची महादशा सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही. 4. मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळतो, उपवास आणि पूजापाठावर विश्वास ठेवता, विचारपूर्वक आहार विहार करतात तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा राग किंवा आजार होणार नाही.
5. मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होते, ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारची दुःख किंवा शोक राहत नाही. व्यक्ती सर्व परिस्थितीत संभाव्य ठेवतो. संभाव्यता म्हणजे ना तर भावना ओघात वाहतो ना कठोर होतो. प्रत्येक परिस्थिती त्याच्यासाठी सामान्य असते. 6. मंदिरात गेल्याने व्यक्तीच्या योग्य अयोग्य याची समज उत्पन्न होते. तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही. जसे रस्त्यावर पडलेले दगड किंवा खडे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो, याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणाने खड्ड्यापासून वाचवतो. 7. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बिघडू शकत नाही. अनेक व्यक्तीच्या आपल्या आयुष्यात कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात, यामुळे त्यांचे शत्रू वाढतात. दुर्बल शत्रू नेहमी समोरून लढत नाही, तर पाठीमागून असे काही करत असतात जे अंधश्रद्धेच्या श्रेणीत येते. मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही. 8. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच असे संकट येत नाही की तो कर्जात बुडेल. थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही. कर्ज देखील विचारपूर्वक घेतले जावे आणि जर ते जास्त असेल तर त्याच्या परतफेडीचे मार्ग निश्चितच मंदिरातून मिळतात. मनात मंदिरावर विश्वास असेल तर या अडचणीतून मुक्त होतो. 9. आपण बेरोजगार असाल किंवा व्यवसाय चालत नसेल तर निश्चितच आपण दररोज मंदिरात जावे. आपल्याला लवकरच यश प्राप्ती होईल. तथापि मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो त्याच्याजवळ ही समस्या राहत नाही. जर असे काही असेल तरी देखील तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतो. 10. अनेक लोकांचा अनावश्यक भीती आणि चिंता सतावत राहते, ज्यामुळे ते तणावात राहू लागतात. त्यांना वाद राहण्याची सवय देखील लागते, ज्यामुळे व्यक्ती अनेक प्रकारच्या आजारांना घेरले जाऊ शकतात. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळं राहत नाही. 11. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्याच्याशी भांडण करतात किंवा घरात कलह असतो तरी तो वातावरण आनंददायक करून टाकतो. 12. सकाळी चालत मंदिरात गेल्याने व्यवसायही वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्य सुधारणा होते. 13. मंदिरातील घंटीचे आवाज सुमारे 7 सेकंदपर्यंत घुमतो, जो मन आणि मेंदूतील विषाद दूर करतो, शांती प्रदान करतो. असेही म्हणतात की लहान घंटीमुळे आपल्या पित्तदोष संतुलित होतो, तसे त्या ध्वनीमुळे बॅक्टेरिया नष्ट होतात.
14. मंदिरात अनेक प्रकारची सुगंधी फुले अर्पण केली जातात. त्याच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन निराशापासून मुक्ती मिळते. फुलाच्या विविध रंगाने अंतःकरणाला शांती मिळते. 15. मंदिरातील कापूर आणि अगरबत्ती सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर राहतो, तर दुसरीकडे आपली रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. ही आपल्याला जैविक संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधित वातावरणात राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात आणि कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर होत असतो. 16. जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो तेव्हा ते ॲक्युप्रेशरप्रमाणे कार्य करते. त्यामुळे आपले रक्तसंचार व्यवस्थित, शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. 17. आरती किंवा चालिसा जपणे न वाचल्यामुळे आपली वाणीदोष दूर होतो. ओमचा उच्चार केल्याने आपले चित्त एकाग्र होते. 18. आरती शंख नंतर शंख वाजवला जातो. तो भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्यांनी फुफ्फुसे बळकट होतात. 19. आरतीनंतर देवदेवतांच्या जयघोषाने आत्मविश्वासासोबत देशभक्ती देखील जागृत होते. याचसोबत प्रत्येक मंदिरात गोरक्षण आणि गोहत्या बंदीचा संकल्प घेतला जातो. 20. आरती घेतल्याने आपल्या हाताच्या तळव्यामधील पेशींना दिव्य उष्णता मिळते आणि आपल्या आत दडलेले सर्व विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात. डोळ्यांवर ताण ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्यांच्या मागील सूक्ष्म रक्तवाहिन्यातून उघडते आणि त्यातून अधिक रक्तप्रवाह होऊ लागतो. त्यामुळे आपली दृष्टी तीव्र होते. 21. आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वाचा नाश होतो. 22. देवाचे दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्याला आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्या शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते. चरणामृत सोबत मिळणारी तुळस आणि आपण चावायच्या ऐवजी गिळून टाकतो, ज्यामुळे आपल्या सर्व रोग दूर होतात. 23. मंदिरात देवाची प्रदक्षिणा केल्याने जिथे आरोग्याचे फायदे मिळतात, तिथेच ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची शक्तीची जुळून येते, आपल्या शरीरातील तणाव दूर करते. त्याचप्रमाणे शरीराच्या मंदिराच्या गुंठातून आणि कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करते.
24. मंदिराची भूमी ही सकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ही ऊर्जा भक्तामुळे पायाद्वारेच प्रवेश करू शकते आणि म्हणून आपले मंदिर अनवाणी पायाने जातो. 25. मनोकामनाची पुनरावृत्ती. मंदिरात जेव्हा आपण आपली मनोकामना पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा आपल्याला मंदिरातील सकारात्मक ऊर्जेचा सहारा मिळतो आणि त्यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू लागते. 26. प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, नीम, केळ व तुळस इत्यादी वृक्ष असतात. या वृक्षावर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना नमस्कार करतो. या वृक्षांमध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच दिव्यता असते, जी आपल्या मन आणि मेंदूला निरोगी ठेवते. त्यामुळे आपल्या मनात शांती निर्माण होते. 27. मंदिरात दिलेल्या दानाचे अनेक लाभ असतात. दान केल्याने आपल्यातला कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टी प्रति आसक्तीही बाळगत नाही. त्याचप्रमाणे आपले सामाजिक कर्तव्यही पार पाडले जाते. 28. मंदिरात गेल्याने आपल्या सामाजिक प्रतिष्ठात वाढ होते आणि ओळखही वाढतात. 29. मंदिरात गेल्याने आपल्याला पंचांग आणि 30 सणाविषयी माहिती देखील मिळते. 30. मंदिरात गेल्याने धार्मिक ज्ञान देखील वाढते, कारण तिथे गीता, वेद, उपनिषदा इत्यादीबद्दलची माहिती मिळत राहते. 31. मंदिरात व्यक्ती हात जोडून उभा राहतो. हात जोडल्याने आपल्या फुफ्फुसांना आणि हृदयाला फायदा होतो. तिथेच यामुळे प्रतिकारशक्तीचाही विकास होत. असं म्हणतात की तळव्यांमध्ये आणि बोटांमध्ये असलेल्या त्या बिंदूवर दाब पडतो. हे शरीरातील अनेक इतर अवयवांशी जोडले असतात, त्यामुळे त्या अवयवांमध्ये ऊर्जेचा संचार होतो. 32. दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा दोन्ही भुवयांच्या मध्ये चंदन किंवा केशरचा टिळा लावतो. हा टिळा लावण्याने जिथे शांततेचा अनुभव होतो तिथेच एकाग्रतेची वाढ होते. प्रत्येक क्षण जिथे टिळा लावला जातो त्याच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र आणि सहस्रचक्र यांच्यामध्ये असलेल्या बिंदूवर आत्मा वास करतो, जो निळ्या रंगाचा असतो. आत्मा म्हणजे आपण स्वतः. चंदन लावण्याचे आध्यात्मिक लाभ देखील आहेत. 33. प्रार्थनेमध्ये शक्ती असते. प्रार्थना करणारे व्यक्ती मंदिराच्या ईश्वर माध्यमांशी जोडून आपली गोष्ट ईश्वर किंवा देशभक्तीपर्यंत पोहोचवू शकतो. देवता ऐकणारे आणि पाहणारे असतात. दररोज केली जाणारी प्रार्थना देवतासह प्रभाव टाकू लागते. मानसिक किंवा वाचिक प्रार्थनेचा आवाज आकाशात जातो. प्रार्थनेसोबत जर तुमचं मत खरं आणि निष्पाप असेल तर लवकरच ऐकवणं होतं. प्रार्थनेचा दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्यास मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात.
ज्या जीवनाच्या विकासासाठी आणि यशासाठी अत्यंत आवश्यक असतात. 34. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे ज्यामुळे मंदिराच्या आतल्या वातावरणाची pH value द्रव मोजण्यासाठी एकक कमी होतो, ज्यामुळे व्यक्तीच्या pH व्हॅल्यूवर परिणाम होतो. ही एक आयनिक प्रक्रिया आहे जी शरीरातील रसायनशास्त्र बदलते. ही प्रक्रिया रोग बरे करण्यास सहाय्यक ठरते. औषधांद्वारे देखील हाच परिणाम घडवून आणला जातो जो मंदिरात गेल्याने होतो. 35. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांना पाण्याने शुद्ध करून आचमन करणे आवश्यक असते. या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेला आचमन म्हणतात. आचमन करण्यापूर्वी बोटं एकत्र करून एकाग्र चित्ताने म्हणजे एकत्र करून पवित्र जलाने शब्द न करता 3 वेळा आचमन केल्याने महान फळ मिळते. आचमन नेहमी 3 वेळा करावे. आचमनामुळे मन आणि शरीर शुद्ध होते. 36. मंदिरावर शिखरे असतात. शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात. या परावर्तित किरण तरंग मानव शरीरातील कंपन फ्रिक्वेन्सी टिकवून ठेवतात, सहाय्यक ठरतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणात सुसंगत होत जाते. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुनी मंदिरे ही सर्व पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जेची केंद्रे आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.